तर मित्रांनो, आता सहज ह्या हवे रस्त्याने आम्ही चाललो होतो डोंगर बघायला. तर विषय असा झाला की हा वेगळ्याच पद्धतीचं म्हणजे झाड बघण्यात आलं. तर ह्या झाडाला काहीतरी निवडुंग असं म्हणतात. म्हणजे आम्ही इथं आजूबाजूला चौकशी केली तर ह्या झाडाला निवडुंग म्हणतात. तर ह्या निवडुंग झाडाला फळ पण येतंय बघा, हे लाल कलरचं हवा हे बघा फळ आहे. तर ह्याच्यावरचं जे हे आहे ना, हे खायचं नाही म्हणतात. आतला जो गाभा आहे तो गाभा माणूस खाऊ शकतो. आणि हे काटेरी दिसतंय तुम्हाला बघा, हे हे टोचतं टोचतं म्हणजे एवढं काय नाही हे काट्यासारखं, पण हे निवडुंग बघा कशा पद्धतीचं आहे. तर तुमच्या इकडं ची झाडं आहेत का कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे एक प्रकारचं रानटी काटेरी झाड आहे. दिसाय बघा कसं दिसतंय ते, पण नक्कीच ह्याचं फळ जे आहे ते खायला खास लागत असेल. मी तर काय खाल्लं नाही अजून, हे आज पहिल्यांदाच हे झाड बघतोय. पण नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये सांगा की तुमच्या भागात अशी झाडं आहेत का. तर चला.